आमच्या नेत्यांच्यावर, आमच्या पक्षावर, आमच्यावर खूप खालच्या पातळीवर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी टीका केल्या, परंतु आम्ही आजही संयम सोडला नाही. आम्हाला माहिती आहे आमची नवरीकडची बाजू आहे आणि नवरीकडची बाजू असली की थोडं नमतं घ्यावं लागतं, परंतु अनेक निवडणुका अजून पुढं आहेत. लोकसभा झाली की विधानसभा आहेत, अनेक निवडणुका आहेत. मला वाटतंय मनामध्ये एकामेकाच्या रोष धरून बसणं योग्य नाही. माझं सर्व काँग्रेसच्या नेत्यांपासून ते पदाधिकाऱ्यांच्या बरोबर सगळ्यांना माझं नम्र आवाहन आहे की आपण कृपया आता टीका बंद करावी. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे आम्ही दिलानं, मनानं, एकजुटीनं कसं ताकदीनं आपण पुढं निवडणुकीला जातोय अशी एकजूट दाखवण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये मिळाली आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं राहुलजींना पंतप्रधान करायचं असेल, काँग्रेसचा पंतप्रधान या देशावर बसवायचा असेल आणि ही हुकुमशाही मोडीत काढायची असेल तर आपण सोबत असलेल्या मित्रपक्षाला सुद्धा सन्मानाची वागणूक दिली पाहिजे.